अति कठीण प्रसंगाच्या चढाईच्या पायथ्याजवळ आम्ही आहोत. आदरणीय गायकवाड सर माझ्या समवेत एक तासापासून कठीण चढाई करत आहेत. घनदाट जंगलातूनही अगदी आम्ही पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला एक दरी दिसते बघा. या बाजूचा सिद्धगड, त्याच्या भोवती अनेक दुसरे गड आहेत. हे बघा, दिसतंय तुम्हाला. या ठिकाणी प्रचंड खोल दऱ्या आणि उंच उंच असे गड तुम्हाला दिसत आहेत.